हा dress कसा दिसतोय चिवताईला नक्की कमेंट करून सांगा. कसा दिसतोय बाळा, तुला आवडला का?
मला हा.
हाय हॅलो नमस्कार, मी पूनम, पूनम अंकुश यूट्यूब चॅनलमध्ये तुमचं पुन्हा एकदा खूप खूप स्वागत आहे. कसे आहात सगळे? आशा करते सगळे मजेत असेल. सर्वांना श्री स्वामी समर्थ. तर पाठीमागे खूप छान अशी स्वामींची पूजा केलेली आहे आणि स्वामींची माझ्या कुटुंबावरती आणि माझ्यावरती अशीच कृपा दृष्टी कायम असावी ही स्वामीचरणी प्रार्थना. आणि इथे बघा, काल खूप टेन्शनमध्ये होते दाजी, तर रात्रभर दाजी तर झोपलेले नाही आहे. तर आता थोडेसे झोपले ते म्हटलं झोपा जरासं, म्हणजे अर्धा तास झालेला आहे झोपलेले आहेत. आणि इकडं आहे माझी प्रिन्सेस. तर आमची प्रिन्सेसला नाही का आज तुमच्यासाठी खूप गुड न्यूज आहे. गुड न्यूज अशी आहे, तर आमची प्रिन्सेस बाळा नीट बस गसपणे 26 जानेवारीला गेली नव्हती शाळेमध्ये, म्हणजे गेली होती लगेच माघारी आली. आणि तर आमच्या ताईनी तर मुली आलेल्या होत्या तिचं म्हणजे तिला स्पर्धेमध्ये
मी विनर झालते आणि मी क्रीडा स्पर्धेमध्ये भाग घेतलेला, मला खूप काही मिळलं. हे क्रीडामधलं नाही आहे, पण हस्ताक्षरमधलं आहे.
नाही हस्ताक्षरमधलं सर्टिफिकेट आणि ट्रॉफी भेटली आमच्या चिवताईला.
आम्हाला आम्हाला ना थांब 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 थांब. आणि नंतर ना मी 100 मीटर धावणे यामध्ये पण भाग घेतलेला आणि त्यामध्ये माझा तृतीय क्रमांक आलाय आणि तिसरा क्रमांक आलाय.
हे तिसरा
आणि सगळ्यात माझं भारी मला ज्याची अपेक्षा होती ते म्हणजे सांस्कृतिक कार्यक्रम म्हणजे डान्स. आणि डान्समध्ये माझा आलाय दुसरा क्रमांक आणि त्याची ट्रॉफी,
तर आमच्या चिवताईला ट्रॉफी भेटलेली आहे. तर त्या मुली सकाळी घेऊन आल्या होत्या, ती तर आता संध्याकाळी शाळेत जाऊ शकत नाही त्याच्यामुळं. आणि आज मेडल मिळेल ते नंतर भेटणार आहे.
एक मेडलही मिळेल, पण ते
आता तिचं थोडा हात व्यवस्थित होतं तर आता चिवताई व्यायाम वगैरे करते, त्याच्याकडून मी व्यायाम वगैरे करून घेणार आहे. पण तुमच्या दाजींनीच खूप टेन्शन घेतलेलं आहे, तर त्यांना खूप समजून सांगितलं.
तर तुम्हाला बघायचं का मला काय किती मिळलंय?
शेवटी बापाचं मन असतं, बापाचं काळीज असतं, वाईट हे वाटतच असतं.
हो का, एवढं मला खूप काही मिळलंय.
आणि चिवताईचा बड्डे 14 फेब्रुवारीला येतो, त्याच्यामुळं तिच्यासाठी मी आज कपडे घ्यायला चाललेले आहे. दाजी आणि मी थोडीशी शॉपिंग करू म्हटलं, तर तिला पण थोडासा आनंद भेटन.
चला कंटिन्यू करा ब्लॉग.
आणि आज आहे आमच्या 5 फेब्रुवारी लग्नाचा वाढदिवस, तर मी काही साजरा करणार नाही आहे, तर मी करतच नाही कधीच.
माझी मम्मी करतही नाही. तिला ना माझ्या मम्मीला कधी काही आवडतच नाही.
पण माझ्या प्रिन्सेसचा बड्डे करणार की मी माझ्या पिल्लूचा बड्डे करणार आहे.
एकदा आम्ही म्हणजे मम्मीला खूप बोललेलं मी, म्हणजे मम्मी तो आमचा बड्डे करते, स्वतःचं काय करते. तेव्हा 5 तारखेला नाही तर 6 तारखेला तिने तिची अॅनिव्हर्सरी साजरी केली आहे. ती खूप म्हणजे तिच्या लग्नाचा वाढदिवस मोठा तेव्हा केला असेल.
<laughs> माझी राणी रे शाणी. आणि चला आता तिच्यासाठी दाजींना म्हटलं चला जरा ही करून येऊ, तिला कपडे वगैरे घेऊन येऊ परत दाजी.
चला मैं घरी ही बैठनी हूँ, मैं घरी ही बैठी हूँ.
तर तिला नाही नेणार आहे, तिला घरीच आराम करायचा. तिचं तर जेवण वगैरे सगळं झालं, नाश्ता वगैरे झालाय, ओम शाळेत गेलेला आहे. तर चला मग. तर आत्ता आलेलो आहे आम्ही दुकानामध्ये. तर चला बघूया आता कसा ड्रेस घ्यायचा आहे. आणि तिला घरी ठेवल्यामुळं आणि तिची तब्येत थोडीशी किरकोळ असल्यामुळं ड्रेस घेताना खूप गोंधळ होतोय. तर चला मी आणि दाजी पोचलेलो आहे दुकानामध्ये. आणि तुम्ही म्हणता मध्ये आधीच चिवताईला का ड्रेस घेताय, तर त्याचं कारण असं की माझ्या एका बहिणीच्या घराची वास्तुपूजा पण आहे, त्याच्यामुळं घ्यायचा आहे तिला ड्रेस. आणि तिच्या हातामुळं आता तिला बाकीचे ड्रेस नाही घालता येणार. जे काही आहेत तिचे ड्रेस ते सगळे लॉंग आहेत, तर मला असं वाटलं तर थोडेसे शॉर्ट वगैरे घेऊया म्हणून दाजींच्या पाठीमागं लागून बळच म्हटलं चला चला. आणि तिचा 14 फेब्रुवारीला बड्डे पण आहे, त्याच्यामुळं म्हटलं तिला ड्रेस घेऊया. तर आलेलो आहे आम्ही खरेदीसाठी आणि दुकानामध्ये खूप सारी शांतता होती. आता सध्या तरी काही एवढी गर्दी नसते बघा. आता यात्रा चालू होईल आमच्या इकडच्या, तर यात्रेमुळं राहणार आहे गर्दी. आणि तिला डेली यूजसाठी म्हटलं एक फ्रॉक घेऊया कॉटनच्या अशा. आता उन्हाळा पण चालू होतोय आणि तिला कम्फर्टेबल पण वाटेल, कारण असे फुलबाह्यांचे ड्रेस वगैरे नको म्हणून बऱ्याच वेळ त्याला पण शोधायला लागलं. कारण जे साईजचं होतं त्याला कलर व्यवस्थित नव्हता आणि जिथं कलर व्यवस्थित होता तिथं साईज कमी होती. तर आणि कॉटनचं कसं होतं, धुतलं की लगेच एक इंच तरी ते कमी होतं कापड, त्याच्यामुळं कॉटनच्या फ्रॉकी घेताना थोडंसं म्हटलं साईज 1 इंचानी मोठीच घेऊया. तर दाजींच्या मनाने मग दाजी खूप आज तर चिडचिड करत होते, म्हटले मध्येच आधीच तुझं कपडे घ्यायचं चाललंय, तर जाऊ द्या, लेकराचा माझा नवीन जन्म झालेला आहे. तर चला आता चिवताईला ड्रेस घेतलेला आहे फायनली, दिसतात की.
तुम्हाला स्टेटस दिसतात का लाईफस्टाईलचे?
तर कोणता घ्यायचा कोणता घ्यायचा खूप कन्फ्युजन झालं होतं. हे डार्क नको म्हटली, घेतलेत असं दोन.
डार्क नको म्हणते, नका घेऊ डार्क.
चला की आता तर घेतलाय. दोनपैकी कोणता आवडतोय हे खूप महत्वाचं आहे.
तर चला आता तुम्हाला दाखवते चिऊताईला काय काय कसले dress आणलेले आहेत आणि काय काय शॉपिंग केलेलं आहे हे तुम्हाला आज दाखवते मी.
ठीक आहे सर. सो एक्साइटेड. आधी आम्ही ह्यापासून सुरुवात करू. तर मला पाहिजे होती नेल पॉलिश आणि म्हणून मग मम्मीने अशी काइट्स मधून आणली, कारण तिथे चांगलं मिळतं आणि ब्रँडेड मिळतं. आणि हे
ही काजळची डब्बी आणलेली आहे चिऊताईसाठी
आणि ही व्हाईट टोन पावडर,
आणि तिला हाताचा व्यायाम व्हावा म्हणून एक्सरसाइज साठी बॉल आणले.
बॉल्स आणलेत, पण खूप
हो खूप बी कशी दाबते बघ.
अरे तुझ्या तेवढे हे वाचते आहे.
तर हे आणलंय, तिला लागत होतं. काजळ आणलेलं आहे, नीलपेंट आणलेली आहे
व्हाईट टोन आणले. आता
आणि हे आपलं हे रेग्युलर यूज साठी एक अशी छान फ्रॉक आणली.
पप्पांनी घेतले, मला वाटतंय हे, मला तर वाटतंय हे पप्पांची पसंत आहे.
हा, तर ही रेग्युलर यूज साठी चिऊताईसाठी फ्रॉक आणलेली. आता उन्हाळा चालू होईल मग तिला.
कशी वाटते कमेंट.
तर बघा अशी छान आहे का नाही? अशी अशी शॉपिंग केली आणि dress दाखवायचे. तर चला
आता दोन dress होते, म्हणजे तुम्ही म्हणता एवढी शॉपिंग फक्त माझ्यासाठी, तीन तीन dress माझ्यासाठी नाहीये. तर दुकानात जेव्हा माझी
एक आणलेला आहे, तो काय झालंय, हा असा एक आणलेला आहे. तिला असा dress घ्यायची खूप इच्छा होती आणि तुम्हाला तो फायनली घालून दाखवणार आहे. हा एक आणलाय,
हा ना मी दिवाळीत बघितलेला
तिला असा घ्यायचा होता पण तिच्या मापाचे नव्हते भेटले. तर म्हटलं नेक्स्ट टाइम तुला केव्हाही येईल तेव्हाच तुला घेईल.
तेव्हा. आणि ह्याच्यावर एक्स्ट्रा ओढणी पण आहे, पण हा dress वेगळा आहे खूप.
तर हा एक आहे आणि हा दुसरा जो आणलाय तो एक्स्ट्रा आणलाय, कारण तिला आता ऑपरेशन झाले, दुकानात जाता यायचं नाही म्हणून.
हा एक dress आहे.
त्या ओळखीचेच आहे दुकानदार. तर
अरे मी असं म्हणत होते, असा अशात मी एखादा आहे का असं म्हणत होते.
मग आहे की ह्याच की कलर नव्हता बाळा. तर हा एक्स्ट्रा आणलाय, तर जो तिला आवडेल तो आपण ठेवायचा आहे.
आणि ह्यावर तर खूप छान आहे, हे मला आवडलंय जास्त.
आणि हा तर हे असं जॉकेट आहे याच्यावरती, ह्या दुसऱ्या ड्रेसवरच.
आणि ही पॅन्ट आहे, तर चॉकलेटी चॉकलेटी खूप वाटणार आहे.
आणि हे आहे
तर बघू कोणता सिलेक्ट करतेय किंवा.
प्लाझो आहे, त्याच्यावरती पण प्लाझो आहे. तर ह्याच्यामधला कोणता dress घ्यायला पाहिजे तुम्हीच कमेंट करून सांगा चिऊताईला कोणता dress छान दिसेल.
आणि पप्पाने अजून एक dress बघितलेला, स्कर्ट आणि नाही पॅन्ट स्कर्ट गत होता.
हा ते हिला व्हिडिओ कॉल केला होता, तर आता चेंज करून बघूया कोणता चांगला दिसतोय. तर चला मग आता तिला चेंज. हा dress आणलेला आहे चिऊताईसाठी डेली यूज करण्यासाठी, कारण आता उन्हाळा चालू होतोय, तर मग तिला गरम वगैरे नको व्हायला.
हा dress
तर कसा आहे बघा.
आणि खूप छान आहे, मला आवडलंय ह्याची डिझाईन आणि <laughs> सुपर्ब आहे. माझ्या पप्पाची चॉईस एकच नंबर असते. आणि दुसरा dress
तर बघूया आता अजून दुसरा ट्राय करून बघूया कसा दिसतोय तो. कसा वाटला बाळा dress तुला?
छान वाटला. आणि हा एक ओढणी, जॉकेट जर पाहिजे नसेल तर ओढणी यूज करायची.
पण अजून एक ट्राय करायचा आहे.
नाही करणार मी.
तर खुश खुश झाली आमची ताई.
मला हा पण आवडलाय.
ए ए पडशील तू. आरशात बघती.
हो.
पप्पांना दाखव, चल.
मी दौडती है उड़ने.
आणि पुढे ये ना जरा. कोणता छान दिसतोय? ये पुढे. हा कोणता दिसतोय? कसं दिसतोय?
मला काहीच कळा नाही.
मग सर.
माझ्या चॉईस मला काहीच कळा नाही लवकर, कारण दोन्ही छान आहे आणि
हा पप्पांना दाखव बरं.
हा तुला कसा वाटतो तुझ्या पण?
युनिक दिसतोय जरा.
हा युनिक वाटतंय आणि असं हा, वेगळं काहीतरी वाटतंय.
हे मागा मागा हात लागल. तर हा ड्रेस कसा वाटतोय?
खूप छान अँड प्रिटी. मला तर खूप आवडलाय आणि ताई आवडलाय.
दोन्ही ठेवायचे का मग?
तिन्ही dress आवडले.
वेगळं दिसतंय जरासं.
हा हे वेगळं वाटतंय कारण ह्याचं हे.
नक्की कमेंट करून सांगा चिवताईला कोणता dress ठेवायला पाहिजे ना, हा की ब्ल्यू वाला. ते आपल्याला चेंज करायचं म्हणजे की त्यांना एक रिटर्न द्यायचा आहे आणि एकच ठेवायचा आहे. ते आपण नेहमी तिथं खरेदीला जातो, त्याच्यामुळे त्यांनी आपल्याला खूप विश्वासाने दोन्ही dress दिलेत. त्यांनी दोन्ही ड्रेसचं
तिथले छानच असतात आणि आख लवकर कळतही नाही.
बिल वगैरे त्यांना दिलेलं नाही आपण अजून.
पण कोणतं चांगलं वाटतं कमेंट मध्ये नक्की सांगा.
तर आता dress चेंज करून आता चिवताईनी हा तिला आवडलेला आहे आणि सगळ्यांनाच हा आवडलेला आहे. तर आता आम्ही हाच घेणार आहे आणि तो ब्ल्यूवाला रिटर्न देणार आहे. हा रिटर्न देणार आहे.
आणि कमेंट मध्ये सांगा कोणता घ्यायला पाहिजे होता आणि कोणता नाही, कारण मला हा आवडलाय पण
<laughs> तर घेतला ना मग तुझ्या चॉईस प्रमाणे.
आणि पप्पाला हा आवडलेला आणि हा पण कलर चांगला दिसतो आणि
दोन्ही घ्यावं वाटतात, पण आता काय करायचं?
आजोबांना म्हणलं, आजोबा घेता का? आजोबा म्हणले घेऊ घेऊ.
<laughs>
मला आत्ता पाहिजे मला म्हणले. मग सायकलला आपण आणली मग त्याचं. आणि मग आता हा dress खूप छान वाटतोय. जर तुमची पण अपेक्षा हीच असेल dress मला सिलेक्ट करायची तर सांगा.
तर बाय बाय सगळ्यांना.
आणि खूप छान मला म्हणजे गिफ्ट दिले माझ्या मम्मी पप्पांनी. Thank you so much आणि thank you so much मावशी.